दिनांक चौदा रोजी रात्री शिरपूर शहरातील कुंभार टेक भागात किरकोळ कारणावरून दोन गटात तुफान हाणामारी झाली. हाणामारीत नंतर दोन्ही गटाकडून परस्परांविरुद्ध शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. हाणामारीत दोन्ही गटातील काही जण किरकोळ जखमी झाले आहेत. या विरोधात शिरपूर शहर पोलिसांनी काही जणांना ताब्यात घेतले आहे, तर इतर संशयितांचा पोलीस शोध घेत आहेत. शिरपूर शहरात शांततेसाठी पोलिसांनी रूट मार्च काढला. दिनांक पंधरा रोजी पोलीस उपअधीक्षक किशोर काळे यांच्या नेतृत्वाखाली शिरपूर शहरात शांततेसाठी रूट मार्च काढण्यात आला. यावेळी शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अन्साराम आगरकर ही सामील होते. पोलिसांनी यावेळी शिरपूर शहरातील नागरिकांना शांततेचे आवाहन केले आहे.
दगडफेक झाली होती आणि त्याच्यावरून परस्परविरोधी गुन्हे देखील दाखल आहेत. त्या संदर्भामध्ये कायदेशीर कारवाई तर आम्ही करतच आहोत, परंतु त्याच अनुषंगानं सर्वसामान्य जनतेमध्ये विश्वास निर्माण व्हावा तसेच जे समाजकंटक आहेत त्यांच्या मनामध्ये जरब किंवा दहशत निर्माण व्हावी याही उद्देशानं आम्ही आज शिरपूर शहरामधून रूट मार्चचं आयोजन केलं होतं, ज्याच्यामध्ये आमच्यासोबत इथले D Y S P Sachin Hire साहेब असतील, पी I Agarkar साहेब असतील आणि सर्वच डिव्हिजनमधला स्टाफ, हेडक्वार्टरचा स्टाफ अशा पद्धतीनं साधारणपणे पंधरा अधिकारी व जवळपास एकशे वीसच्या वर कर्मचारी अशा पद्धतीनं रूट मार्चचं आयोजन केलं होतं. रूट मार्चचा उद्देश मी आपल्याला पूर्वी सांगितला तशा पद्धतीनं आहे, परंतु या निमित्तानं आमचं शिरपूर शहरातील जनतेला देखील आवाहन आहे की आपण देखील आश्वस्त राहावं, कुठल्याही प्रकारच्या अफवांवरती विश्वास ठेवू नये. पोलीस आपल्या संरक्षणासाठी तत्पर आहेत आणि कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार होणार नाही किंवा कायदा आणि सुव्यवस्थेला कोणी बाधा आणणार नाही याची आम्ही पुरेपूर दक्षता घेत आहोत.